मित्रांनो नमस्कार. इक्विटी मार्केटबद्दल आता आपण छोटीशी चर्चा करणार आहोत. हो, चर्चा छोटीच आहे, पण त्याच्या मागं खूप डिटेल अनालिसिस आपण अजून एक व्हिडिओजमधनं तेव्हा आपल्या पुढं तुम्हाला देऊ. आता आपण काल परवाच्या सेशनमध्ये किंवा आपल्या व्हिडिओमध्ये KYC काय असतं, पॉवर ऑफ अटॉर्नी काय असतं याच्याबद्दल डिस्कस केलं. पण इक्विटी मार्केटमध्ये या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे नक्की कोण करतं? मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मिडलमॅन करतो. म्हणजे इक्विटी मार्केटच्या भाषेत किंवा शेअर मार्केटच्या भाषेत त्याला इंटरमिडियरी असं म्हटलं जातं. आणि जर आपण बर्ड्स I view बघितलं किंवा ढोबळमानाने बघितलं तर चार प्रमुख एंटिटीज इक्विटी मार्केटमध्ये आहेत जे इन्व्हेस्टरला व इन्स्टिट्यूशनला एकत्रित जोडतात. कुठले आहेत? पहिला आहे stock exchange, clearing corporation, depositories आणि चौथा आहे कंपनीज. हे चारही महत्व, तसे भरपूर आहेत पण मेन हे चार आहेत. सगळ्यात पहिला येतो स्टॉक एक्सचेंज. भारतात खूप सारे स्टॉक एक्सचेंजेस अगोदरही होते, आताही आहेत. बऱ्यापैकी लोकांना फक्त दोनच स्टॉक एक्सचेंज माहिती आहेत, नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. हे शेअर्ससाठी आहेत. तसं कमॉडिटीसाठी एक वेगळा स्टॉक एक्सचेंज आहे, इलेक्ट्रिसिटीसाठी एक वेगळा स्टॉक एक्सचेंज आहे. तो विषय आपला नाही. पण स्टॉक एक्सचेंजेस आहेत जे एक महत्त्वाचं काम करतात, एक मार्केट प्लेसचा, ज्या अनुषंगाने शेअर्स घेणारे येतात, शेअर्स विकणारे येतात, पण ते प्रॅक्टिकली फिजिकली एकत्रित येत नाही, ते डिजिटली एकत्रित येतात. आज इथपर्यंतच थांबूया स्टॉक एक्सचेंजबद्दल, अजून पुढे जायचंय. दुसराचा जो महत्त्वाचा इंटरमिडियरी आहे तो आहे क्लिअरिंग कॉर्पोरेशन. क्लिअरिंग कॉर्पोरेशनचं काम काय? हा एक असं म्हणणार की एक गॅरंटी देणारा माणूस आहे. तुम्ही जर शेअर घेतला ऑनलाईन तर ते तुम्हाला भेटणारच, तुम्ही जर तो शेअर विकला ते पैसे तुम्हाला भेटणारच. ह्याची गॅरंटी घेणारा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची एक एंटिटी आहे, त्याला म्हणतात क्लिअरिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. त्याच्याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया डिटेलमध्ये. तिसरा महत्त्वाचा मुद्दा किंवा इंटरमिडियरी तो असतो डिपॉझिटरी. डिपॉझिटरी काय करतो? आपल्याला डीमॅट अकाउंट ओपन करायला मदत करतो. डिपॉझिटरी ही कन्सेप्ट साधारणतः भारतात एक 15-20 वर्षाची आहे. त्याच्या अगोदर पेपर फॉर्ममध्ये शेअर्सची खरेदी विक्री व्हायची, खूप सारे चॅलेंजेस यायचे, फ्रॉड व्हायचे. हे कुठंतरी गव्हर्नमेंटला कंट्रोल करायचं होतं, सेबीला कंट्रोल करायचं होतं, म्हणून डिपॉझिटरीजची भारतात सुरुवात झाली. दोनच डिपॉझिटरीज आहेत भारतात, CDSL and NSDL. त्यापैकी मी असं म्हणेल 90 ते 95% मार्केट शेअर हा CDSL या संस्थेकडे आहे. चौथा महत्त्वाचा घटक म्हणजे इंटरमिडियरी आहे कंपनीज. ज्या कंपनीज या शेअर मार्केटवर लिस्टेड असतात त्यांची ट्रेडिंग होते, हे एक महत्त्वाचा घटक आहे. तर इक्विटी मार्केटमध्ये बर्ड्स ओव्हरव्ह्यूनी चार घटक आपण आज बघितले. व्हिडिओ परत एकदा मागं जाऊन ऐका, महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, वाचत राहा, परत भेटत राहा. नमस्कार.